नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंधरा हजार रुपये, सरासरी दर आलेत दहा हजार रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली अडतीस हजार तीनशे नग, कमीत कमी दर आलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पस्तीस रुपये, सरासरी दर राहिलेत पंचवीस रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली एक हजार अठ्ठ्याण्णव नग, कमीत कमी दर राहिलेत एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिलेत एक हजार तीनशे रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली तीन नऊ हजार नग, कमीत कमी दर राहिलेत बारा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत चौदा रुपये, सरासरी दर राहिलेत तेरा रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली दोन हजार नग, कमीत कमी दर राहिले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले तीन हजार रुपये, सरासरी दर राहिले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली नऊशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पंधरा रुपये, सरासरी दर राहिले तेरा रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आले वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पस्तीस रुपये, सरासरी दर आले सत्तावीस रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली आहे तीन हजार दोनशे नग क्विंटल, कमीत कमी दर आले वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आले पंचवीस रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली बावीस हजार सहाशे एक्केचाळीस नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख छत्तीस हजार चारशे चाळीस नग, कमीत कमी दर राहिले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर राहिले वीस रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार दोनशे नग, कमीत कमी दर राहिले दहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पंधरा रुपये, सरासरी दर राहिले तेरा रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली आहे वीस हजार पाचशे नग, कमीत कमी दर आलेत वीस रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंचवीस रुपये, सरासरी दर आले तेवीस रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार एकशे पंचवीस रुपये.
बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली दोन हजार आठशे पस्तीस नग, कमीत कमी दर आलेत सात रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंचेचाळीस रुपये, सरासरी दर आलेत पंचवीस रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सहा हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत सहा हजार रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली चार क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत आठ हजार रुपये, सरासरी दर आलेत आठ हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली दोन हजार पाचशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार सहाशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार चारशे रुपये. धन्यवाद.